कोटी रुपये ग्रॅज्युएटीचे दिलेले नाहीत, त्यापैकी 300 कोटीचा भत्ता आता या 15 दिवसात द्यायचा आहे. ग्रॅज्युएट कोविड भत्त्याचे 78 कोटी रुपये द्यायचे आहेत. 700 कामगारांना परमनंट करायचं आहे, लोकांची प्रमोशन्स आहेत. या सर्व विषयामध्ये मला सभापती महोदय 5 प्रश्न माननीय मंत्री महोदयांना विचारायचे आहेत. BEST उपक्रमातील अधिकारी कर्मचाऱ्याची भरती आणि पदोन्नती थांबल्यामुळे संपूर्ण यंत्रणेवरती भर आलाय, तर ती भरती आणि पदोन्नती महापालिका आयुक्तांनी ठरावामध्ये मान्य केल्यानंतर देखील अजून झाली नाही, ती तात्काळ तुम्ही करणार का? BEST कर्मचाऱ्यांचा कोविड भत्ता 78.80 लाख रुपये हा महापालिकेने पास केलेला आहे, जो देखील ठरावात पास आहे. तो भत्ता पुढच्या 4 दिवसात तात्काळ माझ्या कामगारांच्या खात्यावरती वळती करणार का? तिसरा गोष्ट, मुंबई हायकोर्टाने ग्रॅज्युएटीच्या संदर्भात 33% हप्ता जमा करा म्हणून आदेश दिले आहेत, ते 350 कोटी रुपये पुढच्या 4 दिवसात कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्या लोकांना ग्रॅज्युएटी आणि DATA भत्ता म्हणून देणार का? आणि माझा चौथा प्रश्न असा आहे की जी तूट जवळजवळ 1000 कोटीहून जास्तची तूट आहे, ती माननीय मुख्यमंत्र्यांकडे जीवडी खातं असल्यामुळे आणि आपण उत्तर द्यायला आल्यामुळे ती जी तूट आहे ती महापालिकेकडून भरून या संपूर्ण BST ला एकंदरीत आर्थिकदृष्ट्या मजबूत महापालिकेला करायला सांगणार का, किंवा सरकार यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करून महापालिकेला ते पैसे देणार का? आणि शेवटचा प्रश्न, प्रत्येक वेळेला एक विषय सभापती महोदय यामध्ये आपण पुढाकार घ्यावा ही माझी विनंती आहे, कारण तुम्ही अशा विषयामध्ये खूप गांभीर्य घेता. सर्वसामान्य कर्मचाऱ्यांवरती एवढा ताण आहे, त्याची भरती प्रक्रिया अजून होत नाही, ती भरती प्रक्रिया आपल्याला करायला पाहिजे, ती देखील सरकार करेल का? पण या व्यतिरिक्त नवी मुंबई महापालिकेने BSTचे 2 डेपो डेव्हलप करून, त्यावेळेला अभिजित बांगर साहेब तिथे आयुक्त होते, त्यांनी तिथे लीजवरती कमर्शियल प्रॉपर्टी तयार केल्या आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 800 कोटीचं उत्पन्न ही नवी मुंबई महापालिकेच्या ट्रान्सपोर्ट डिव्हिजनला मिळतं. तसे मुंबईमध्ये जवळजवळ 27 डेपो आहेत आणि मुंबईमध्ये जवळजवळ 27 वसाहती आहेत. त्या 27 वसाहती आता जीर्ण अवस्थेत झाल्या आहेत. त्या प्रत्येक कामगाराला त्या घरातून बाहेर काढायचं काम केलं जातंय. मी सरकारकडे मागणी केली आणि मागणी करतोय, ज्या पद्धतीमध्ये तुम्ही BTT चाळीचा पुनर्विकास केला, ज्या पद्धतीमध्ये तुम्ही पोलीस वसाहतीचा पुनर्विकास करताय, माझी विनंती सरकारला आहे की म्हाडाच्या माध्यमातून, MMRDAच्या माध्यमातून या 27 वसाहती तुम्ही डेव्हलप कराव्या आणि BEST कामगारांना 15 लाख रुपयामध्ये घर द्यावं. ज्या घराच्या किमतीसाठी देखील कर्ज द्यायचं असेल तर दरेकरांशी बोलून मुंबई बँकेतून 500 कोटी रुपयाचं कर्ज देण्याचं मी प्राविधान करून देतो. आणि सरकारने या योजनेच्या माध्यमातून गिरणी कामगारांची घरं असतील, पोलिसांची घरं असतील, इतर सरकारी कर्मचाऱ्यांना घरं असतील तर त्या BEST वसाहतीवरती करावी आणि म्हाडाने ते नो प्रॉफिट नो लॉसमध्ये करून BESTला त्याच्यामधलं उत्पन्न देऊन BEST वरती असलेलं कर्ज मागे भरून काढावं आणि डेपोची डेव्हलपमेंट करून त्या प्रॉपर्टी न विकता त्या लीजवर द्याव्या आणि त्याच्यामध्ये काही रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स करून ते पोलिसांसाठी, मुंबईच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी करावे, अशा प्रकारची विनंती सभापती महोदय मी या अर्ध्याच्या चर्चेच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांकडे करतो आणि मला.